बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी दिल्याप्रकरणी फरार असलेल्या प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनावर मंगळवारी कोल्हापुरातील जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली. कोरटकरला प्रत्यक्ष हजर ठेवावे की नाही यावर आज न्यायालयाने निर्णय दिला आहे. त्यानुसार आता प्रशांत कोरटकरला 17 मार्चपर्यंत अटकेपासून दिलासा देण्यात आला आहे. आता 17 मार्चपासून या प्रकरणाची नियमित सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीत कोरटकरला प्रत्यक्ष हजर राहण्याची आवश्यकता नसल्याचे न्यायालयाने म्हटले आहे. कोरटकर जामीन प्रकरणी नव्याने सुनावणी घेण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार झालेल्या सुनावणीत मंगळवारी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्याविषयी तातडीने कारवाई व्हावी. कोरटकरने पत्नीच्या मोबाईलमधील सर्व डेटा डिलीट करून स्वतःचा मोबाईल पोलिसांच्या हवाली केलाय, असा दावा सावंतांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदेंनी केला आहे. कोरटकरच्या वकिलांनी तो खोडून काढला आहे. दरम्यान वकील असीम सरोदे म्हणाले की प्रशांत कोरटकर हा विषारी माणूस आहे, त्याला तात्काळ अटक करण्यात आली पाहिजे. मी जेवढे त्याला ओळखतो तितका सावंत यांना धमकी देणारा आवाज त्याचाच आहे. मोबाईल देताना त्यामधील डाटा डिलीट करण्यात आला आहे, ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. असीम सरोदे म्हणाले की प्रशांत कोरटकर नावाच्या तथाकथित पत्रकाराने भ्रष्ट मार्गाने बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, ते पुढे आले आहे. तो ज्या विचारधारेशी निगडीत आहे तसे त्याने इंद्रजित सावंत यांना फोन करत बोलले, ते रेकॉर्ड व्हायरल झाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करणारे वक्तव्य त्याने केले आहे.
मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतःबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांनाही उघडं केलं. मुंडे, गोरे, रावल, राठोड अशा टाकाऊ लोकांची टोळी फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे. त्यातले मुंडे गेले, इतरांनाही जावेच लागेल. पत्रकार तुषार खरात यांची अटक हा स्वातंत्र्य लोकशाही मानणाऱ्या जनतेसाठी आघात आहे. तुषार खरात यांच्या मागे उभं राहावंच लागेल. रोहित पवार हे तुषार खरात यांच्या मागे उभे राहिले, त्यांचं अभिनंदन, पण इतरांचं काय असा प्रश्न उद्धव ठाकरे गटानं उपस्थित केलाय. त्यांनी दैनिक सामनाच्या माध्यमातून राज्य सरकारवर टीका केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तरीही राज्यातील अनेक गावगुंड त्यांच्या मंत्रिमंडळात असून कायदा आणि पोलीस या आकांच्या कोठीवर नाचत आहेत काय असा प्रश्न जनतेला पडलाय. साताऱ्यातील जयकुमार गोरे या मंत्र्यानं झुंडशाहीचा कहर केलाय. सत्ता आणि पोलिसी बळाचा गैरवापर करून गोरे यांनी स्थानिक पत्रकार तुषार खरात यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून अटक करायला भाग पाडलं. तुषार खरात यांनी गोरे यांच्या एका घाणेरड्या प्रकरणात वाचा फोडली. साताऱ्याच्या एका घरंदाज महिलेनं गोरे यांच्या संदर्भात पोलीस आणि राजभवनात तक्रार केली. गोरे यांनी आपल्याला मोबाईलवर स्वतःचे नग्न फोटो पाठवून एक प्रकारे विनयभंगच केला असं ती महिला म्हणते. ती महिला कोर्टात गेली तेव्हा गोरे यांनी कोर्टात साष्टांग दंडवत घालून माफी मागितली आणि खटला मागे घेण्याची विनवणी केली. यापुढे पुन्हा त्रास देणार नाही असा शब्द दिल्यावर त्या महिलेनं खटला मागे घेतला. याचा अर्थ या विनयभंग प्रकरणातून जयकुमार गोरे निर्दोष सुटले असा होत नाही.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज पहिली सुनावणी होणार आहे. राज्यभर चर्चेचा विषय ठरणाऱ्या या प्रकरणात आरोपींना मकोका कायदा अंतर्गत अटक करण्यात आली आहे. तसेच वाल्मिक कराडवर खंडणीसह इतर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे या प्रकरणाच्या सुनावणीकडे आता राज्याचे लक्ष होते. अखेर आजची सुनावणी संपली असून आता पुढील सुनावणी 27 तारखेला होणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्याशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात उज्ज्वल निकम आज न्यायालयात हजर राहिले नाहीत. दुसरीकडे वाल्मिक कराडने आपला वकील बदलला असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या प्रकरणातील सर्व आरोपींना व्हीसीद्वारे न्यायालयात हजर केले गेले. दरम्यान पहिल्या सुनावणीच्या वेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीच्या वकिलांनी दोषारोपपत्रात नसलेली महत्त्वाची माहिती मागितली आहे. दोषारोपपत्र सादर करताना त्यामध्ये साक्षीदाराचे जबाब आणि आरोपीचे जबाब तसेच फोन कॉल संदर्भातील माहिती नव्हती. ती सर्व माहिती आरोपीच्या वकिलांनी आज न्यायालयात मागितली आहे. तसेच सगळ्या फोन कॉलचे CDR देखील मागितले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने अबादा कंपनीकडून एकदा नव्हे तर तब्बल 6 वेळा खंडणी मागितल्याचे समोर आले आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी CIDला दिलेल्या जबाबात याचा उल्लेख केला आहे.
राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या पीएफ प्रश्नावरून आज विधिमंडळात अनिल परब आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली भविष्य निर्वाह निधीची आणि ग्रॅच्युइटीची रक्कम जमा करणं बाकी असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान परिषदेत मान्य केली. या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी प्रताप सरनाईक यांना घेरण्याचा प्रयत्न केला. कर्मचाऱ्यांच्या हक्कांच्या पैशांवर डल्ला मारला जातोय, या लोकांवर कारवाई व्हायला हवी अशी मागणी अनिल परब यांनी केली. प्रताप सरनाईक म्हणाले की मध्यंतरी ST कामगारांचा संप झाला तरी देखील आम्ही कर्मचाऱ्यांना पगारवाढ दिली नाही. दुसऱ्या बाजूला भविष्य निर्वाह निधी संदर्भात आमच्याकडे एकही तक्रार आलेली नाही. त्याचबरोबर भविष्यात अशा प्रकारे कुठल्याही निधीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च केली जाणार नाही. यावर कर्मचाऱ्यांच्या पीएफचे पैसे असे कुठेही वापरता येत नाहीत. हा फौजदारी गुन्हा आहे. ज्यांनी कर्मचाऱ्यांच्या पीएफचे पैसे इतरत्र आणि पगारावर वापरले असतील त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करा अशी मागणी अनिल परब यांनी केली. तसंच कर्मचाऱ्यांचे पैसे तत्काळ जमा करा अशी विनंतीही केली. अनिल परब यांच्या मागणीवर उत्तर देताना महामंडळाची 64 कोटी रुपयांची मासिक तूट आहे. तसंच शासनाकडून आम्हाला 582 कोटी रुपये देणे बाकी आहे. मानव विकास योजनेचे 268 कोटी रुपये येणे बाकी आहे. त्यामुळे आज ही स्थिती निर्माण झाली आहे असं ते म्हणाले. परंतु मी सर्वांना आश्वस्त करतो की कर्मचाऱ्यांच्या पीएफवरील व्याजाच्या रकमेचं नुकसान झालेलं नाही, त्यांचं व्याज जमा केलं जात आहे, कोणाचंही नुकसान होणार नाही. एकाही कर्मचाऱ्याचा भविष्य निर्वाह निधी इतरत्र कुठेही खर्च झालेला नाही. परंतु परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उत्तरानंतर अनिल परब आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
राजकारणात काम करताना मी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवणाऱ्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शिकवणीचे कायम स्मरण करतो. त्यांच्याच विचाराने महाराष्ट्राचं भलं होणार आहे. सगळ्या घटकांना न्याय मिळणार आहे. त्यामुळे राजकीय जीवनात असेपर्यंत मी चव्हाण साहेबांची विचारधारा सोडणार नाही, असं अभिवचन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कराडच्या प्रीती संगमावरून दिले. यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराडच्या प्रीती संगमावरील समाधीस्थळी अजित पवारांनी सकाळी अभिवादन केले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की आज सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील काही लोक वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. ती वक्तव्य सुसंस्कृत महाराष्ट्राला परवडणारी नाहीत. यापूर्वी यशवंतराव चव्हाण साहेबांसारख्या अनेक नेत्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करताना जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. छावा चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा इतिहास नव्या पिढीसमोर आणण्याचं काम झालं असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. तसेच हल्ली सर्वच पक्षातील नेत्याकडून वादग्रस्त वक्तव्य केली जात आहेत. आपल्या वक्तव्यातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. कोणत्याही विशिष्ट समाजाबद्दल वक्तव्य टाळलं पाहिजेत, असं आवाहनही त्यांनी केलं. देशाबद्दल प्रेम असणारा मुस्लिम समाज संपूर्ण देशात तसेच महाराष्ट्रात आहे, असं सांगून अजितदादा म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या सैन्यातील अनेक विभाग प्रमुख हे मुस्लिम होते, ज्यांनी इतिहासाचं खोलवर संशोधन केले. त्यांनीच या बाबी अभ्यासातून समोर आणल्या आहेत. त्यामुळे आमदार नितेश राणेंनी मुस्लिम बांधवाबद्दल वक्तव्य का केलं ते कळत नाही, अशा शब्दात त्यांनी राणेंना फटकारलं.
राज्य सरकारला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे पण तो लादायचा नाही, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी विधान परिषदेत स्पष्ट केली. सरकार या प्रकरणी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढील पावलं उचलेल असं ते म्हणाले. त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असला तरी सरकार कोणत्याही स्थितीत हा आपला ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण करणार हे स्पष्ट झालंय. मुंबईतील आझाद मैदानावर शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांनी हा महामार्ग रद्दबातल करण्याची मागणी केली आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. तसंच विधान परिषदेत स्थगन प्रस्ताव सादर करत त्यावर सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यानंतर झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गावरील सरकारची भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री म्हणाले, सरकारला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे पण तो लादायचा नाही. या प्रकरणी सरकारची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. काँग्रेस नेते बंटी पाटील यांच्यासोबत कोल्हापूर विमानतळावर शेतकरी प्रतीक्षा करत होते. ते या मार्गाला विरोध करत नव्हते. त्यांनी त्यांच्या स्वाक्षऱ्यांचं निवेदन आम्हाला दिलंय. त्यात एकही सही खोटी असेल तर त्यावर कारवाई केली जाईल. प्रस्तावित महामार्गामुळे मराठवाड्यातील जिल्ह्यांचं चित्र बदलणार आहे. शेतकऱ्यांना हा महामार्ग हवा आहे. समृद्धी महामार्गामुळे 12 जिल्ह्यातील जीवनमान बदललं, त्यामुळे या महामार्गामुळेही अनेकांचं जीवन बदलणार आहे. आज जसा या प्रकल्पाविरोधात मोर्चा आला त्याहून तिप्पट गर्दी हा महामार्ग व्हावा यासाठी आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाला होईल. ज्या गावांमध्ये सभा झाल्या त्या गावातील शेतकऱ्यांना मोबदला देण्यात आलाय.
या प्रकरणी जमिनीच्या पाचपट भाव दिला असून यासंबंधी विरोधकांनीही मदत करावी असं ते म्हणाले.
काही लोकांना या देशात दंगली घडवायच्या आहेत, त्यामुळे ते वादग्रस्त वक्तव्य करत असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. त्यांनी या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. या संदर्भात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिणार आहोत, तसेच तुमच्या लोकांना आवरा, तुमच्यावर दुसऱ्या फाळणीचा ठपका ठेवला जाईल असा इशारा देखील राऊत यांनी केलाय. नितेश राणे यांना आधी इतिहास समजून घ्यावा लागेल असे म्हणत संजय राऊत यांनी नितेश राणे यांच्यावर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली लढाई ही मुलांविरुद्ध नाही, चंद्रराव मोरे यांच्याविरुद्ध केली होती. या मोरे यांचे वंशज काही मंत्रिमंडळात असतील अशा शब्दात राऊत यांनी राणे यांच्यावर टीका केली आहे. इतिहास बदलण्याची प्रक्रिया ही घातक असल्याचे राऊत यांनी म्हटले आहे. शिवरायांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक कोण होते? असे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेत. मात्र जे शाळेतच गेले नाही, त्यांनी इतिहास शिकला नाही, त्यांना केवळ मटणाचे दुकान दिसते, त्यांना पुन्हा एकदा दंगली घडवायच्या आहेत, ज्यांना पुन्हा एकदा हा देश फाळणीकडे ढकलायचा असल्याचे राऊत यांनी म्हटले आहे. या संदर्भात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिणार असल्याची माहिती खासदार राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या लोकांना समज देण्याची मागणी आपण त्यात करणार आहे, नसता तुमच्यावर दुसऱ्या फाळणीचा ठपका ठेवला जाईल असा इशारा देखील राऊत यांनी दिला आहे. सर्व काही नीट चाललेले असताना, स्थिरस्थावर चाललेले असताना या देशात पुन्हा एकदा फाळणीची बीजे रोवण्याचे काम मोदींची पिल्लावळ करत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 करण्याचं आश्वासन महायुतीच्या वतीनं देण्यात आलं होतं. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात त्या संदर्भात कोणतीही घोषणा झाली नाही. यावरून आज सभागृहात विरोधकांनी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना प्रश्न विचारले. त्या संदर्भात आदिती तटकरे यांनी विधानसभेत निवेदन केलंय. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं त्या म्हणाल्या. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार या प्रश्नावरून आज सभागृहात गोंधळ झाला. विरोधकांनी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारले. विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना आदिती तटकरेंची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार या प्रश्नासाठी त्यांनी अखेर फडणवीस, अजित पवार आणि शिंदे यांच्याकडे बोट दाखवून तूर्तास वेळ मारून नेली. अपेक्षित उत्तर न मिळाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. आज विधानसभेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांनी काही लाभार्थी महिलांना योजनेतून वगळण्यात आल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जारी केला तेव्हाच त्यात नमूद करण्यात आलं होतं की 1500हून अधिकचा आर्थिक लाभ इतर कोणत्या योजनेतून लाभार्थी महिलांना मिळत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजना लागू होणार नाही असं त्यांनी सांगितलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.